आयुष्याची सुरुवात शेवटासारखी वाटायला लागली. मला असं वाटतं की मी मानसिक आघात आणि ताणतणावाच्या चक्रव्यूहात अडकली आहे आणि यातून मी बाहेर पडणं शक्यच नाही. आणि यात मी एकटी नाही आहे. असे अनेक तरुण आहेत जे या समस्येवर मार्ग काढण्यासाठी उपाय शोधत आहेत. मानसिक आजार आणि नैराश्यामुळे महाराष्ट्रात तरुणांमध्ये आत्महत्येचं प्रमाण वाढत चाललंय. सामाजिक दबाव, वाढती बेरोजगारी, महागाई, वैवाहिक समस्या या आणि अशा अनेक गोष्टींमुळे तणाव वाढत चाललाय. अगदी दहावीचा मुलगा सुद्धा याचं टेन्शन घ्यायला लागलाय हो. कुठली स्ट्रीम निवडायची, कॉलेज कुठलं निवडायचं, मोठं होऊन आयुष्यात काय बनायचं, आणि सहन नाही झालं तर असे खूप जण आत्महत्येचा पर्याय निवडतात. मला मान्य आहे, आपण सगळ्या गोष्टी आपल्या आईवडिलांसोबत नाही शेअर करू शकत आणि म्हणूनच मला असं वाटतं की यावर काहीतरी आपण मार्ग काढला पाहिजे. अजूनही आपल्याकडे मानसिक आजाराला कलंक म्हणून बघितलं जातं. त्यातून त्याविषयी गैरसमज आणि अंधश्रद्धा तर आहेतच. उपचाराला जर उशीर झाला तर याचं स्वरूप गंभीरतेनं बदलतं. का आपलं सरकार याकडे लक्ष देत नाही? का या गोष्टीचा विचार करत नाही? तरुण पिढी कुठेतरी मागे पडतीये असं नाही का वाटत? हे लक्षात येत नाहीये का सरकारच्या? आणि म्हणूनच नको आता बिनकामाच्या गप्पा, आता मुद्द्याचं बोलूयात.
सर्व युवांना आता संघर्षातून समृद्धीकडे नेण्याची वेळ आली आहे. चला, उठा आणि युवा संघर्ष यात्रेत सहभागी व्हा.